मक्का या बकेट एलिव्हेटर मशीनद्वारे हा येणार आहे हा ग्राइंडर मशीनमध्ये. हा ग्राइंडर मशीन आहे, हॅमर मिल ज्याला म्हटले जाते. याच्यावरती तुम्हाला 15 ते 20 HPची मोटर लावायची. हा तुमचा मटेरियल ग्राइंडिंग करून देणार आहे. तासाला 1 टन तुमचा भरडा हा समोरून बाहेर पडणार आहे. हा एलिव्हेटरमधनं सेकंड एलिव्हेटर असणार आहे. सेकंड एलिव्हेटरने मटेरियल तुमचं लिफ्ट करून हे जाणार आहे समोर तुमच्या स्टोरेज टँकला. हा स्टोरेज टँक आहे 1 टन. याच्यामध्ये मटेरियल तुमचं साचतं आहे. मटेरियल साचल्यानंतर हा बॅच वाईज तुमच्या मिक्सर मशीनमध्ये पडणार आहे. हा समोर जो तुम्ही बघताय हा मिक्सर मशीन आहे. यामध्ये तुमचा मिक्सिंग केलं जाते मटेरियल, म्हणजे तुम्हाला जे प्रोटीन पावडर्स असू, मिनरल्स मिक्सचर असू, यामध्ये तुम्हाला मिक्सिंग करायचे आहेत. मिक्सिंग केल्यानंतर हा समोर तुमचा प्रोडक्ट या ठिकाणी तुम्हाला डिस्चार्ज होणार आहे. इथून तुम्हाला मटेरियल खाली पडेल. ह्या स्क्रू कन्व्हेअरद्वारे हे तुम्हाला मटेरियल ह्या टँकमध्ये येणार आहे. ह्या टँकच्या खाली तुम्हाला पॅकेजिंग चालणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता वजन काटा ठेवलेला आहे. या वजन काट्यामध्ये तुम्हाला वरती तुम्हाला मटेरियल वजन करायचं आहे. मक्का भरडा म्हटलात तुम्ही तर मक्का भरड्याचं तुम्हाला क्वालिटी दाखवू शकतो. ही क्वालिटी मक्का भरड्याची आपल्या मशीनमधून बनते. A1 क्वालिटीचा मक्का भरडा हा आपल्या मशीनमधून बनतो आहे. तर तुम्हालाही जर मशीन संदर्भात काही इन्क्वायरी असेल किंवा या व्यवसायासंदर्भात काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. यासाठी 2000 स्क्वेअर फीटची जागा असणं तुमच्यासाठी गरजेचं आहे. हे शेड तुम्ही बघू शकता. 2000 स्क्वेअर फीटमध्ये एक साधारणपणे 15 फूट उंचीचं हे शेड आहे. या शेडमध्ये तुम्हाला एक साधारणपणे 20 ते 25 HPची लाईट असणे तुमच्याकडे आवश्यक आहे. हे 3 फेज कनेक्शन आहे. याच्यामध्ये तुम्हाला 10 HP, 20 HP अशा मोटर्स याच्यामध्ये वापरलेल्या आहेत.